घडीची पोळी किंवा चार पदरी पोळी कशी लाटायची ते बघू. गव्हाच्या पिठाची कणिक घेतली, दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं, थोडंसं लाटून घ्यायचं, तेल लावून घ्यायचं, नंतर पीठ पसरवायचं. घडीची पोळी करताना हे दुमडून घ्यायचं. हे झाले दोन पदर. तेल लावून घ्यायचं, पसरवायचं, पुन्हा हे दुमडून घ्यायचं, म्हणजे हे चार पदर तयार होतात. नेहमीप्रमाणे पीठ लावून पोळी लाटून घ्यायची. गॅस चालू करून तवा ठेवला, तवा गरम झाला, नेहमीप्रमाणे पोळी भाजून घेऊ. पोळी भाजून घेतली, काढून घेते. एक पदरी, दोन पदरी, तीन पदरी, चार पदरी, प्रत्येक पदरी पोळी कशी लाटायची याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही जा आणि हे व्हिडिओ बघा. पोळी लाटणं फार अवघड नाही. एकदा का पोळी लाटायला जमली की सगळ्यात फटाफट पोळ्या लाटून होतात. साधी सोपी पद्धत आहे. चारही प्रकारच्या पोळ्या व्यवस्थित फुगतात, चिवट होत नाही, वातट होत नाही, टम्म फुगतात, मऊसूत राहतात.